आपण नाशिक जिल्ह्यामधील सिन्नर तालुक्यातील पाटपिंपरी गावात आलो आहे. या ठिकाणी या ताईंनी मला गेल्या 2 दिवसापासून रोज फोन करताय. सुनीता ताई शिवाजी सातपुते यांनी मला फोन केला आहे. त्यांची फसवणूक झाली आणि त्यांना फसवलं आहे त्यांच्याच भावानी की तुझी जमीन, तुला इथं भाऊबंद त्रास देतात, ही जमीन हिच्यापेक्षा तुला चांगली जमीन देतो असं त्यांनी सांगितलं. आणि
तू काय ठरवलं होतं? दोन्ही खरेदी एका दिवशी मारायच्या, तो मारल्या का? इसर.
मागचं मागचं उजळलं नको उजळू, आता मी तुला करून देणार सांगितलं, एवढंच म्हणतोय फक्त.
सांगितलं आता तुम्ही एवढी सोय उन्हाळभर काम करीत होते वावरामध्ये. तुला मी काय म्हणायचे, काम करू का नको करू? तू म्हणायचा कर. अरे मी ट्रॅक्टर लावून दगड उचलले, त्याच्यातले गचपण माणसं लावून सांगितले, माझा नवरा घरात पडेल.
खर्च किती आला?
खर्च मी स्वतः कष्ट केले, खर्चाचं काय, सायपिंग केली आज 30,000ची. तुला
आता काय करायचं नाही, आता मिटिंग घ्यायची का संध्याकाळी?
संध्याकाळी मिटिंग घ्यायची का म्हणजे?
नाही नाही, आता मला रिपोर्ट लागला मिटिंग घ्यायची म्हणे गावात.
मग आता त्यांनी परशान त्यांनी ठरवेल असेल, काय ठरवेल मला काय माहिती आता मी माना.
ठरवेलच नाही, परशाला नाही ठरवेल.
मग कोणी ठरवेल ये?
योगेशनी फोन केला म्हणे गावात मिटिंग घ्यायची आपल्याला.
योगेशनी कधी फोन केला?
परशाला फोन केला होता, परशाला मला आता फोन केला.
हा.
परशा म्हणतो त्यांच्या जावाईने फोन केला मिटिंग घ्यायची. म्हणलं तसं काही बोलली नाही म्हणलो बहीण मला. बहिणीचा मग आता एक दीड तासापूर्वी फोन झालाय.
मी का आता पेशंट सोडून सारखं योगेशलाच फोन करते का?
ते नाही म्हणत.
मग
त्याचा फोन आला म्हणून मी तुला सांगितलं. आता म्हणलं बहिणीचा माझा फोन एक दीड तासापूर्वीच झालाय, तसं काही नाही म्हणलो, मिटिंग नाही काहीच नाही म्हणलो.
नाही नाही, आता तू एवढे पैसे तुला मला न विचारता पैसे घ्यायचेच काम नव्हतं. काय ग म्हणतो, पिंपळगावला जागा घेतली, गुरवाडीला जागा घेतली, आणखीकडे जागा घेतली, मग तू अशा मला पुढ्या का जुडितो?
बरं मी कुठं जागा घेऊन घेऊन जाईल, जाऊ दे मग.
मला पैसे नाही लागती.
तुला जागा पाहिजे ना?
हा.
मग ती जागाच मिळाल ना, थोडं दम धरा दर्शक.
किती दम धरू मरण्याची? अरे तुझ्या तारखा किती गेल्या माहित आहे का?
करतो, जाऊ दे, एक काम कर.
हा.
21 तारखेला तुला पैसे देतो, तुझ्या समोर मी संपून टाकतो, संपला. तुला तेवढंच पाहिजे का करून टाकतो मी पुढं मरू दे.
मी संप
तुला प्रेमाने सांगतोय, अगे करतो करतो करतो, टेन्शन देऊन माणसाला समाधान वाटतं का?
अरे 6 महिने झाले रंगनाथ, थोडे दिवस नाही झाले.
सुनीता, आपल्या याच्या अगोदर 3 दिवस सारखा फोन चालू आहे.
हा ती
एक तास झाला फोन, एक तास झाला का फोन, तरी मी तुला सांगतोय, अरे सुनीता मी करणार आहे करणार आहे.
हा कवा करणार आहे तू? किती तारखा द्यायला तुला माहित आहे का? किती तारखा दिल्या सांग बरं तू. अरे पेशंट दवाखान्यात आणलं होतं तरी तो खोटे कागद मला तिथे दाखवायला आणले रंगनाथ, माहित आहे का?
एक मिनिट, खोटे कागद नाही ते.
मग?
पावती करत ते काय खोटे आहे का ते?
कोणते ते इसर पावतीचे नव्हते, परशाच्या बायकोच्या नावचे पाव आणले होते. मी तुला एवढं म्हणलं मधु दरंगेचं नाव कसं काय इकडे उतर याला?
उतार्यात मधु धडाकेच नाव कसं काय येईल?
म्हणे उतार नाही नाही, उतार्यात मधु दरंगेचा उतारा जोडेल नव्हता का तो त्याला?
बायकोचं नाव येईल का? धडाकेच नाव येईल. मग त्याच्या कागदांना जोडलेला होता, ती झेरॉक्स होती माझ्याकडे.
आणि मग ते कशाला दाखवले होते मला?
तू हा
अरे खरेदी खरेदी कोणी काढून आणलो तो? माझ्या नवऱ्याने आणलो होतो का?
आता तुझ्याचा नवरा मला माहित नाही ना दादा.
नाही नाही, तू आता एवढं जे करती, तो उतार दाखवला म्हणजे त्याच्या खरेदी खात्याला जोडलं होतं.
हा.
बरोबर?
तू तू हा.
खरेदी खात्याला, एक मिनिट थांब सुनीता, बोलू नको, थांब. खरेदी खात्याला सही करायला कोण कोण आलो होतं बाई?
कोण आलं होतं? कोणा नेलं होतं आम्हाला?
नेलं होतं मग तुम्ही मला बोलावलं म्हणून आलो.
कोणला आम्ही बोलावलं नाही.
तुम्ही काय करले?
अशोक दुकानदार आहे, त्याच्या तिथं खोट्या नाट्या हे करून तिथं सयांना म्हणे येणार आहे त्यांची पोरण त्यांची बायको येणार आहे, ते येणार आहे. अजून त्याच्याकडे तसंच पडेल ते. म्हणजे आम्हाला एवढं बोलून तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या. एका दिवशी खरेदी खरेदी मारणार होती, कुठे गेली ती एका दिवशी खरेदी?
बरं, तुला 21 लाख म्हणजे थांबता येईल का नाही थांबता येणार?
ते म्हणते 21 तारखेपर्यंत. अरे मी किती तारखा थांबले तुला माहित आहे का?
मग काल काल हा बोलली?
काल तूच बरडाटीनं हा बोलतो, हा बोला.
आलो का बोलली हा? काय म्हणतो, होणार आहे का नाही होणार?
हा.
21 लाख पण थांबणार आहे का नाही?
तुला काय करायचं ते तू ठरव. मी आतापर्यंत तो तारखेवरच भरोसे ठेवले. तुझी सासू तुझी सासू वारली त्या दहाव्याच्या दिवशी मला म्हणतो त्या दिवशी खरेदी मारून देतो.
आता नेमकं काय करायचं मला सांग फक्त.
अरे इडा आला, इडून तू तिकडं निघून गेला. मला तिडं मी एवढं पेशंट एवढं वन्या गांधी नेलं होतं, तिडावर घेऊन आले पेशंट.
अरे वाण्या गांधी नाही नेलं ते, तुम्ही ठरवून नेलं होतं.
हा, ठरून ठरून नेलं होतं.
ठरवून नेलं होतं तुम्ही तिथं.
ते ठरून.
नाही नाही, दहाव्याच्या दिवशी याची इज्जत घालवायची, याची चांगली आई उलटी मारायची.
तू का म्हणला त्या मी त्या दिवशी खरेदी मारून देतो? परशाला सांगतो तुला कब्जा देतो, मला सांगतो ते खरेदी मारून देतो. हा? आणि
आता नेमकं करायचं काय मला सांग. बोलतो मी मग आपला फोन झाला का नाही तेव्हा काय बोलली?
पैसे कधी देणार हे सांग मला.
मी तुला सांगितलं 21 तारीख.
21 तारीख, तू 21 तारखेला नक्की पैसे देणार आहे मला?
हा.
आणि नाही दिले मग?
मग बोल मला.
किती पैसे देणार आहे?
27,30,000 रुपये.
आणि माझ्याकडे समजा 12,70,000 आहे, किती झाले कर बरं हिशोब.
एक मिनिट, लगेच तुला सांगतो आता हिशेब लगेच करून सांगतो. ये बघ, 27,30,000 बरोबर?
हं.
अधिक 12,70,000 किती झाले? 40 लाख बरोबर? हॅलो? हॅलो, 40 लाख, त्याच्या 5 लाखाचा चेक आहे.
हा हा, बोल ना, बोलते मी. हं.
किती झाले? 45 लाख.
हं.
जमीन केवढ्याला विकली आपली? 45 लाखालाच.
हं.
काय भावाने विकले? 25 लाख रुपये विक्री विकले बरोबर?
हा.
हा, मग काय ते याच्यात काय चुकलं माझ्यावालं?
चुकलं नाही काहीच, फक्त बोलीला भाग पाडले. महिना नव्हता वयेल त्या दिवशी पलटी मारायची ठरली.
ते तुला 27 लाखाचं काय पाहिजे ते ते पण देईल मी, त्याच्यावर नको टेन्शन घेऊ.
मला याज बीज लागत नाही.
काय ते
मी याजाना काय मोठी झाले नाही आजपर्यंत, मी कोणाचं याजच घेतलं, माझ्याकडे पैसेच नव्हते याजाना द्यायला कोणाकडं.
ते काय लागेल ते मी देतो.
मला मला लागत नाही. माझी जमीन मला ताबडतोब 8 दिवसात माझ्या नावावर लागते, बाकीच्या पंचायती लागती नाही.
27 तारखेला, 21 तारखेला पैसे मिळतील.
मला पैसे नाही लागते, मला जमीन नावावर करून दे. तर कारण बोली करेल का तुला पैसे घ्या. गोप्याला तो फोन करून सांगायला, गोप्याला विचारायला पैसे देऊ का, आणि तिकडं तू पैसे घ्यायला. आता त्या दिवशी परशा म्हणला मी गोप्या नानाला विचारून पैसे द्यायले सगळे. म्हणजे माझं जमीन विकणार, आम्ही जमीनदार आणि पैसे घेणार तुम्ही झाले.
एक मिनिट. कालही फोन झाला, परवाही फोन झाला, तेरवाही फोन झाला, त्याच्या अगोदर घरी येऊन गेलो, आपला विषय झाला. 21 तारखेला ते मी पैसे घेऊन येईल, मग बाकीचं पुढचं मी करतो.
पुढचं काय करणार आहे मी मेल्यावर? अरे उन्हावर मी त्याच्यात कष्ट केले. तू सारखा अरे रंगनाथ काय आहे? नाही नाही कर तू, अरे रंगनाथ काय आहे? कर तू. आणि आता परशा म्हणतो मी जमीन देऊ शकत नाही. म्हणजे
तुला जमीन मिळून द्यायची ना, 10 सोडून 15 जाऊ दे, मी पैसे भरतो, नको टेन्शन घेऊ तू.
पैसे कधी भरणार आहे?
सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ पण येण्यात काय सुनीता, मी तुला शब्द दिलाय, तुला देतो करून. तू नुसतं फोन करून काय होणार आहे का ते? फोनवर
अरे शब्द किती दिले तो हा? शब्द किती?
मी तुला काय सांगितलं? मी करून देतोय.
अरे तिकडं सामनगावला गेले.
किती लागू दे, तो कसा जमिनीत नाही पाहिजे, मी बघतो. तुम्ही फक्त त्याला धमक्या द्या, हे करतो. हा?
6 महिने.
मी दोन चार पोरं आणतो, हे करतो.
कोण?
काय गरज आहे का बोलायची?
अरे तो बोलला का नाही बोलला ते त्यांनाच माहिती, पण तुम्ही सारे वावदान उठवलं. आता आम्ही तिकडे गेलो होतो तो मेवण्याला घेऊन, चिवान ते का म्हणे आम्ही काय बोललो नाही तरी कंप्लेंट करेल आणि आमकं करेल आणि तो भावाचं घर नाही आहे आणि माझं घर आहे. मग आम्ही अजून शब्द तरी बोलले का मी का तू असे बोली त्या बोला त्या म्हणून?
ऐकून घे.
हा.
तुला 10,000 त्या दिवशी जायची गरज नाही.
आणि तुला सांगायची काही गरज नव्हती मी खरेदी मारून देतो म्हणून. तुला काय गरज होती का? तू चूक सांगत का? तू काला म्हटलं मी खरेदी मारून देतो?
मी तुला करून देतो सांगितलं ना, तुला सांगितलं एकदा तू तेच लावून धर.
माझ्या जमिनीचे पैसे तू खाल्ले आणि वरून मला करून देतो करून देतो सांगतोय, म्हणजे मी आता काय करायचंय?
मी करून देतो म्हणून सुनीता.
मला 8 दिवसात जमीन माझ्या नावावर करून दे, बाकीच्या पंचायती हाकू नको.
अरे मी 21 तारखेपासून करून देतो तुला.
काय करून देतो?
जमीन मला
ठीक आहे.
जमीनच घ्यायची ना तुला?
हा, मला जमीनच लागत.
21 तारखेनंतर मिळेल.
आणि माझी सगळी भरपाई लागते, मी एवढे दिवस कष्ट केले त्याची भरपाई.
भरपाई तुला हा शब्द बोल ना.
हा.
बाकीचं काय बोलते, तुला करून देणार ना जमीन, भरपाई पाहिजे मला असं बोल ना.
ते म्हण.
मी पहिल्यापासून बोलत आहे, तुला भरपाई देणार आहे, भरपाई देणार आहे. तू काय बोलत कोणत्या धुंदीत?
मी कोणतं, मी काय दारू पिरू नाही पेले त्याच्या धुंदीत बोलते मी.
पण मी तुला बोललो होतो ना, तू काय भरपाई ती भरून देईल.
मला माझी जमीन आणि माझी भरपाई भरून दे, बाकीचे नको पंचायत टाकू. मानावर मरणाला टेकलाय तरी तुला काय बोलण्याची हे नाहीये. हा?
अरे तू तू बोलतोय का जे? मिनिटं झाला का फोन, मिनिटं झाला का फोन, येण्यात आलं, मी तुला बोललो तुझी भरपाई देतो. तुला याच्या अगोदर फोनवर बोललो.
आहे ना याच्या.
घरी आलो तेव्हाही बोललो होतो.
अरे मिनिटं झाले तर याच्यात आहे ना किती टाइम फोन करेल तू. अशी थोडीच आहे का मिनिटा मिनिटाला फोन करते.
तुला सकाळी पण बोललो, परवा पण बोललो, तुझी काय भरपाई असेल ती भरपाई देतो मी.
मला
21 तारखेला.
नसेल बोलत सांग.
ठीक आहे.
हा ठीक आहे, 21 तारखेला मला जमीन आणि माझी भरपाई एकाच दिवशी लागेल. मी काय मागं पुढे घेणार नाहीये, परत सांगणार सांगितलं नाही म्हणशी.
मी तुला सांगतो की जमीन देतो आणि भरपाई देतो तर तू माझी जमीन,
हां, ठीक आहे, दे.
हा ठीक.
माझी भरपाई आणि मग हे आणि माझी मेहनत.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अरे काय तेच चालू ठेवलंय तो सारखं.
ठीक आहे, मी म्हणत नाहीये. आज एवढा मी दवाखान्यात पाण्या आणि पैसा पुरवला, इकडे नाही तिकडे घेऊन पळते. परशाला झालं, गोप्याला झालं, तुला झालं, काहीच घेणं देणं नाही. परशाला 45,000 रुपये उसने दिले म्हणतो, आमक्याला आमकं झालं म्हणतो. तुम्ही का बरं असे कावेडावे केले?
त्यांना सांग मी देतो 21ला म्हणून त्यांना सांगते, टेन्शन घेते.
उसने दिले. हा, तुला कोण बोलला असं उसने दिले?
तूच नाही म्हणला का 45,000 रुपये दिले?
7-12 खर्च आहे, तुला माहिती आहे का?
त्यांच्याशी बोलतोय पाहुणे, दाजीशी
हा.
अरे तुम्ही पसारे वाढून ठेवेल, तुम्ही कर्ज काढायला काय सांगा की
बोल.
काचा कर्ज काढले आम्ही?
त्याच्यावर 60,000 रुपये खर्च आहे.
काचं कर्ज आहे आमच्यावालं?
लिफ्टचा खर्च आहे, लिफ्ट कोण घेतो तुम्ही?
कोणी मग ते साऱ्या गावावर होते का? आम्ही घेतलं काय?
पण तुम्ही काय घेत होतो? नसतं घेतलं तर काय दिलं होतं त्यांनी लिफ्ट?
तेच म्हणते, आम्हाला मला बाकीच्या पंचायती माहित नाही.
तुला जमीन पाहिजे ना, पुढे बोलत का ना पुढचं?
हा.
भरपाई पण देतो, बोलू नको. या
हा.
पाहुण्यांना सांग, पाहुणे ते
किती बंद कर, तुला सर्व देतो मी.
आणि हे किती टेन्शन मध्ये तुला माहित आहे का?
टेन्शन घेते. त्यांना बोल, त्यांच्याशी बोल.
त्यांच्याशी बोल बरं.
पण तुझ्या सारखे फोन असं मी काय टेन्शन मध्ये राहील का नाही राहणार?
हॅलो.
हॅलो दाजी, जाऊ दे ते विषय सोडून दे बाई, आम्ही बोलतोय, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
काय विषय सोडून देऊ? जसं झालं तसं विषय तो घेऊ म्हणतोय.
तुम्ही टेन्शन नका घेऊ दाजी.
मी टेन्शनमध्ये गेलोय.
आणि मी तिला द्या,
जसं झालं तसं टेन्शनमध्येच मी.
द्या तिला द्या फोन.
आधी ओके होतो मी.
हा द्या तिला फोन द्या.
आणि बोल.
हा तुझी भरपाई मिळेल आणि जमीन पण मिळेल, ते सोडून विषय.
ठीक आहे.
हा, ठीक आहे. आता 21 तारीख मी शेवटचा फायनल आहे बरं का. जर पुढे हा.
हा ठीक आहे, 21 फायनल आहे डायरेक्ट.
हा, त्याच दिवशी जमीन आहे, त्याच दिवशी सगळ्या गोष्टी होती.
हा ठीक आहे, चालेल चालेल.
हा.
आपण नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामधील पाटपिंपरी गावामध्ये आलो आहे. इथे ह्या सुनीता ताई, सुनीता शिवाजी सातपुते ह्या ताई मला गेल्या 2 दिवसापासून फोन करताय, रडत होत्या फोनवर त्या खूप. ताई, तुम्ही कोणाकडून नंबर घेतला माझा?
इथं एक कस्टमर होता, त्याच्याकडून यूट्यूबवर पाहते आणि मग घेतला नंबर.
हां हां, तुम्ही यूट्यूब व्हिडिओ पाहिले माझे? बरं.
हा, यूट्यूबवर व्हिडिओ पाहिली.
मग आईचा आता आपण तुम्ही पाहिलंच सगळं, तेवढ्यात त्यांच्या भावाचाही फोन आला, तोही आपण रेकॉर्ड केला. त्यांच्या भावानी त्यांना इथं भाऊबंधांबरोबर, यांच्या जमिनीच्या आजूबाजूला असलेल्या भाऊबंधांबरोबर वाद होतात म्हणून त्या भावानीच तिला सल्ला दिला आईला की बा तुझी जमीन विकून टाकू आणि तुला आम्ही दुसरी जमीन दुसरीकडे घेऊन देतो. मी पाहिली, त्यांनीच कस्टमर पाहिलं आणि त्यांनीच जमीन विकली आणि भावानेच बहिणीचा कसा केसाने गळा कापला आपण आता ते नक्की ऐकून घेऊ. काय काय झालं, कसं झगडलं हे सगळं मला सांगा.
तो काय म्हटला का तुला जमीन घेऊन देतो.
हं,
नेहमी तिघ जण दोघं जण यायचे, जमीन विकायची का तुला जमीन?
हं,
मी म्हणायची नाही विकायची, नाही विकायची.
हं,
ते म्हणे विक, तुला एवढे पैसे येतील, एवढे पैसे येतील. मी म्हणायची नाही विकायची, मला चांगली मिळाली तरच. मग त्यांनी मला बारागाव पिंपरीला दाखवली, गेले मी पाहून आले, ठीक आहे म्हणले.
हं,
विका माझी घ्या. मग म्हणले दोन्ही खरेदी एका दिवशी मारा माझ्यावाल्या.
बरोबर.
म्हणे ठीक आहे मारेल म्हणे. मग काय केलं, आम्हाला घेऊन गेले ते गाडीवर दोघांना बी. आणि गेल्यानंतर तिथं आमची खरेदी मारून घेतली.
मग पाटपिंपरीला तुम्हाला ती तिकडे जी जमीन दाखवली बारागाव पिंपरीला, तर ती जमीन तुम्हाला आवडली.
हां, आवडली.
हां, मग तुम्ही म्हटलं ठीक आहे, एकाच दिवशी दोन्ही खरेद्या मारायच्या.
दोन्ही खरेद्या मारायच्या. हां,
बरं. आणि मग किती काय भावाने विकली होती जमीन?
आमची 25 ना विकली.
25 लाख रुपये एकरने.
हां, एकरनी.
तुमची किती होती?
आमची 72 गुंठे होती.
हां, म्हणजे 1 एकर 32 गुंठे काय, हां, 1.75 एकर.
असं.
हां, बरं.
हां,
मग ती तेवढी जमीन तुमची किती झाली, किती रुपयाची झाली?
ती 45 लाख काहीतरी रुपयाची झाली.
45 लाख काहीतरी रुपयाची झाली.
हां,
बरं. म्हणजे बघा, त्या गव्हर्नमेंट कंपनी जमिनीचं जे गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन आहे तेवढं खरेदी खत दाखवलं आणि ते पैसे 12,70,000 रुपये ह्या ताईच्या खात्यावर नंतर टाकले. म्हणजे 45 लाख रुपयाला झालेला व्यवहार यांना फक्त 12 लाख रुपये 70,000 दिले आणि बाकीचे सगळे पैसे दुसऱ्या मध्यस्थ त्यांचा भाऊ आहे त्यांनी त्याच्याकडे घेतले. म्हणजे यांची जवळजवळ इथे डायरेक्ट फसवणूक झाली. आणि किती महिने झाले ते पैसे घेऊन भावानी?
त्याला जवळजवळ 5 महिने झाले घेऊन.
5 महिने झाले.
हां,
आणि तुम्ही त्याच्याकडे मागताय, तो काय कारण सांगतो?
तो सांगतो आज ह्या तारखेला देतो, उद्या त्या तारखेला देतो.
हां, नाहीतर मग ती जमीन घेऊन देतो.
हा नाही, आधी सुरुवातीला ठरलं होतं का पलटी मारून देतो, 1 महिन्यापूर्वीच ठरलं लगेच.
हां, म्हणजे ही जमीन तिकडे द्यायची. म्हणजे जेव्हा खरेदी खत झालं तेव्हा त्यांनी तुम्हाला पैसे दिले नाही.
नाही.
का दिले नाही? तर यांना सांगितलं तुमची जमीन त्याला विकतोय आणि ती जमीन तुमच्या नावावर करून देतोय, बरोबर ना?
करून देतो. हां, केली नाही.
आणि जमीन तुमच्या नावावर काही केली नाही. मग तुम्ही त्यांच्याकडे तगादा लावायला लागल्या का मग आमचे पैसे दे नाहीतर मग जमीन दे.
हा, नाही तर जमीन दे,
हां, मग त्यांनी काय केलं, तुम्हाला 12,70,000 रुपये तुम्हाला RTGS तुमच्या खात्यावर मारले.
तारखा दे. आरटी मारून दिली आमच्या, मारली.
खरेदी खत झालं किती महिन्यांनी दिले?
ती 2 महिन्या जवळजवळ 2.5 महिन्यांनी दिली.
2.5 महिन्यांनी पैसे दिले.
हां,
बरं. यांचं हे केव्हा हे असं झालं मग?
ते जमीन खरेदी झाल्यानंतर 2 महिन्यांनी पलटी मारायची ठरली ना, तर तोपर्यंत ओके होते.
हां,
पलटी मारून दिली नाही, त्यांना पेरलेच झाला, टेन्शन आलं.
म्हणजे त्यांना टेन्शन आलं बघा. म्हणजे ह्या मानसिक ताणतणावामध्ये आज इथं नवरा त्यांचा, म्हणजे ज्याच्या नावावर जमीन होती, म्हणजे यांनी मला जेव्हा फोन केला रडून जी कथा सांगितली, यांच्या नावावर जमीन, यांची वडिलोपार्जित जमीन आहे ती, आणि ह्या आई ताईच्या भावानीच त्यांना फसवलं. त्यामुळे समाजामध्ये नाचक्की, सगळे यांचे नातेवाईक नावं ठेवायला लागले, तुझ्यामुळे आमच्या माणसाचं असं झालं, मुलगा इथं नाही, मुलगी तिकडं तिच्या सासरी, म्हणजे दोघंच पती पत्नी इथं टेन्शन झालं. त्यांनी मला सांगितलं एकतर मी आत्महत्या करील. त्यांना म्हटलं आत्महत्या करू नका, तुमचे प्रश्न सुटतील. म्हणजे मला मी शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी मला फोन केला, म्हणून मी आज ही त्यांची व्यथा या ठिकाणी रेकॉर्ड करायला आलो आहे आणि ती आपण समाजापुढे मांडून आणि त्याचा न्याय जर आता त्या भावाने 21 तारीख दिली, 21 तारखेपर्यंत आपण गप राहणार आहे आणि जर त्यांनी नाही केलं तर आपण हे सगळ्या पद्धतीने ते सगळं व्हायरल करून आणि मग आपण त्यांच्या न्यायासाठी लढणार. आणि आई तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला 100% न्याय मिळेल, तुमचा 1 रुपया बी कुठे जाणार नाही. फक्त काय झालं आता हे आजारी झाले म्हणजे हे दुखणं हे बरं होणार आहे का?
म्हणजे किती माणसाला किती, म्हणजे कोणी किती छळावं. इथं बहिणी भावांचं भाच्यांचं, बहिणीचं भाच्यांचं कुणी घेत नाही. उलट पूर्वी बहिणी
आम्ही बहिणीला, बहिणीचं पोरीचं
आम्ही बहिणीचं एवढं करेल, आमची परिस्थिती आता अशी व्हायला गेलेली. पहिली यांची नोकरी होती ना तेव्हा चांगलं होतं आमचं, पण नोकरी गेल्यानंतर आमची परिस्थिती मागं आली. तर आम्ही बहिणीसाठी एवढं केलेलं आहे.
बघा, म्हणजे बहिणी भावांसाठी माणूस एवढं करतं, भाच्यांसाठी करतं आणि इथे सख्या भावाने म्हणजे बहिणीच्या घरी जर गेलं, पूर्वी प्रथा होती, जर बाप किंवा भाऊ बहिणीच्या घरी गेला त्या तिच्या इथं, तर तिथं पाणी जरी पिला तरी 10 रुपयाची नोट तिथं टेबलवर ठेवत होते. आणि आज आपण बघतोय इथे हे किती भयानक आहे. म्हणजे पैसे फसवणूक, एवढे जवळच्या नात्यात, रक्ताच्या नात्यात फसवणूक. अरे जरा लाजा वाटू द्या, जनाची नाही मनाची तर ठेवा थोडी.
हे इतक्या घाण घाण पण शिव्या देतो.
बहिणीला घाणघाण शिवाय देतो.
लय घाण घाण शिव्या देतो.
म्हणजे यांचेच पैसे घेऊन वरून घाणघाण शिवाय देतो.
त्याची बायको पोरं पण धमकी देते का आमचा माणूस गेला, आम्ही तुम्हाला कोर्टात नेऊन ठेवू, असं करू तसं करू.
म्हणजे यांचे पैसे घेऊन यांनाच धमक्या द्यायचा का आम्ही आत्महत्या करू, आम्ही हे करू.
हो.
म्हणजे हा हा कुठला न्याय हा? हा.
लय लय अन्याय केला माझ्या.
आणि जावई काय बोलायला गेले का
हा.
माझ्या लय अन्याय केला.
जावायला शिव्या देतो, यांना
जा. हां.
माझ्या लय अन्याय केला.
पण शिव्या देतो तो.
त्या जावायला. बरं बरं, हां.
आम्हाला आलं कोणाचं आहे त्याच.
हां, नाही बरोबर आहे. एकदम भयानक प्रकार आहे हा. म्हणजे काय होतंय, म्हणजे यांचेच पैसे, बहिणीचेच पैसे लुबाडून बहीण पैशासाठी फोन करते, कारण नातेवाईक दडपण आणताय. सगळ्या गावात हसू झालं का सख्या भावाने फसवलं, सख्या भावाने फसवलं. म्हणजे बघा, पहिले 2.5 महिने तर एक रुपया ताब्यात नाही.
3 लाख त्याच्या हातातच दिले होते, तरी 3 लाख ते घेऊन गेला, त्याच्याकडेच घेऊन गेला तो.
तो 3 लाख पण त्याच्याकडे. हा, म्हणजे ते 3 लाख पण व्यवहार करताना 3 लाख त्याच्याकडे ठेवले आणि नंतर जेव्हा ते खरेदी खत करून घेतलं आणि यांच्या नावावर खरेदी खत करून द्यायचं मात्र टाळाटाळ केली. आणि 2.5 महिन्यानंतर जेव्हा हे तगादा लावायला लागले आणि मग ते जे डॉक्युमेंटवर जे पेपर पैसे दाखवले, गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन, म्हणजे बघा जमीन घेतली 45 लाख, आपले 45 लाखाला आणि व्यवहार दाखवला आहे 12,70,000. म्हणजे कागदावर पैसे वेगळे. ही अशीच महाराष्ट्रभर फसवणूक होते. म्हणजे ब्लॅक मनी त्यांना द्यायचा नाही आणि हा घेतला कोणी भावानेच. किती भयानक प्रकार आहे. आणि आता आपण पाहिलं त्यांचा इथं आल्या आल्या आपला त्याचा कॉल आला, त्याला रिपोर्ट गेला सगळीकडून का बा हे मीटिंगला येत आहे. आम्ही ठरलं होतं ज्यांना विकत घेतली त्याला जाऊन आता आम्ही त्याला पण भेटणार आहे. आई ज्यांना विकत घेतली ना त्याच्याकडे पण जाणार आहे आम्ही की बाबा तू हे काय केलं, तू पैसे कितीला घेतले आणि मग यांची जमीन होती, तू यांना का पैसे दिले नाही, ते पैसे दुसऱ्या माणसाकडे का दिले? तुमचा भाऊ म्हणजे तुमच्यासाठी दुसराच माणूस आहे. आज तो जर नाही म्हटला तुमच्याकडे काय पुरावा? काही पुरावा नाही.
काहीच नाही.
हां, आणि मग त्याने हातवर करून दिले आणि वरून तुम्हालाच मारायच्या धमक्या देतो. किती भयानक प्रकार आहे. मी महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना या माध्यमातून आवाहन करतो की बाबा रे, हे असं घेऊ नका रे, ह्या जवळच्या नात्यात काय कोणालाच फसवू नका. अरे कोणा जर याच्यातून जर कोणाचा जीव गेला याला कोण जबाबदार राहील? आज हा माणूस पॅरालाइज झाला. हे बघा, हे बघा, इथं बॅग लावली, उठता बसता येतं घ्यायला आई? थांबा.
नाही, काहीच नाही येत.
हां, काहीच नाही.
नाही.
सगळं करावं लागतं का?
म्हणजे म्हणजे खाली हां हां सगळं नाही, हां थांबा.
सगळं करावं लागतं जागेवरती.
ही अशी अवस्था आहे, म्हणजे उठून बसता येत नाही.
नाही.
सगळं संडास लघवी सगळं जागेवर.
भयानक. बघा, नवरा एकदम एकदम याच्यावर म्हणजे अंथरुणावर पडून आहे आणि वरून भावाने फसवलंय. काय त्या माऊलीची व्यथा असेल, काय दुःख असेल त्या माऊलीचं, भयानक. ताई, तुम्हाला मी एक शब्द देतो, तुमचा एक रुपया कुठे जाणार नाही, तुमचे पैसे मिळतील, तुम्हाला न्याय मिळेल, काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका.
मला आहे ना साहेब, पैसे नाही लागते, मला जमीन लागते, कारण मला नवरा
हा म्हणजे बघा, आता यांनी ही जमीन विकली नाहीये. काय केलं यांनी, यांना सांगितलं, दुसरी जमीन त्यांना दाखवली. म्हणजे जवळजवळ सगळ्यांनी प्लॅन करून, तो घेणारा, देणारा की साक्षीदार, सगळ्यांनी प्लॅन करून ती यांना या कुटुंबाला फसवलंय. म्हणजे त्यांना दाखवली दुसरी जमीन, ही तुमच्या नावावर करून देतो आणि ही तुमची जमीन द्या, पलटी मारून देतो, आणि 2.5 महिने पैसे दिले नाही.
नाही.
2.5 महिन्यानंतर हे डॉक्युमेंटवर दाखवलेली अमाऊंट आहे, ती अमाऊंट यांना RTGS मारली. हां, आणि आता हा, आणि ऐका, आणि आता ते त्यांना सांगताय आज देतो, उद्या देतो, आज देतो.
पुस्तक दाखवते मी सगळे कागदपत्र.
आता त्यांच्या भावानी 21 तारीख दिली, त्या 21 तारखेपर्यंत आपण वाट पाहणार आहे. नाही झाली तर मग आपण काय कायदेशीर सगळं कशा कारवाई यांच्यावर करायच्या, यांचे पैसे कसे, यांची जमीन यांना कशी मिळेल, आपण त्याच्यासाठी हे खरेदी खत डायरेक्ट रद्द करण्यासाठी आपण कोर्टामध्ये आवाहन करू. कारण हे खरेदी खत रद्द झालं पाहिजे, कारण एक मुळात खरेदी खत फसवून झालंय.
फसवणूक फसवणूक.
तुम्ही जमीन कायसाठी विकली? दुसरी जमीन तुम्हाला मिळते म्हणून.
म्हणून.
म्हणजे तुम्हाला पैसे नको?
नकोय.
पैसे नको होते तुम्हाला.
नकोय.
नाही, तुम्हाला जमीनच पाहिजे. आणि यांची फसवणूक करून आता यांच्या गळ्यात फक्त 12,70,000 रुपये मारले अकाउंटवर आणि पूर्ण जमीन हडप केली.
जमीनच पाहिजे.
एकदम नालायकपणा आहे हा. मी म्हणतो घेणारा, देणारा, साक्षीदार, यांचा भाऊ, या सगळ्यांवर हे असे गुन्हे दाखल झाले पाहिजे. असे भूमाफिया प्रत्येक गावात आहे. या सगळ्यांना आहे ना, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि यांची जमीन ते खरेदी खत रद्द होऊन परत तुम्हाला मिळाली पाहिजे. तुम्हाला काय हवं आहे? तुमची जमीन तुम्हाला परत हवी आहे?
आमची तुम्ही बाबा बाबा ये.
परत हवी तुम्हाला?
हो, परत हवी.
परत हवी तुम्हाला तुमची जमीन.
आलो मी.
100% तुम्हाला मिळेल, काही काळजी करू नका आणि अजिबात टेन्शन घेऊ नका आणि जीवाचं बरं वाईट करू नका. काळजी घ्या, तुम्ही पण बरे व्हाल, तुम्ही पण लवकर बरे व्हाल. 100% तुम्ही बरे व्हाल. काही नाही, काही नाही झालंय तुम्हाला, काही नाही, लवकर बरे व्हाल.
एवढी सोयाबीन होती, बाय माणसांनी कष्ट केले, फक्त 3च दिवस झाले ते फवारून. स्वतः मी फवार यांना घरात कोंडून जाते मी फवारायला, तरी त्या घेणाऱ्यांनी रोटून मारून टाकली.
घेणाराने बघा किती नालायकपणा आहे हा. बघा, म्हणजे घेणाराने त्या यांनी केलेल्या जमीन यांची फसवून नावावर करून घेतली आणि वरून या त्या जमिनीमध्ये रोटर मारले. एकदम नालायकपणा आहे. मी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय SP साहेब, मी तुम्हाला या माध्यमातून आवाहन करतो, या अशा भूमाफियांवर कडक कारवाई करा आणि या अशा कुटुंबाला न्याय द्या. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.